एकनाथ शिंदे यांनी काही वर्षांपूर्वी शिवसेना फोडली आणि आता मूळ पक्ष त्यांच्याकडे आहे आणि या गोष्टीचा निकाल जो आहे तो कोर्टात सुरू आहे. काय लागणार ते लवकरच कळेल. पण सुरुवातीला विरोधकांना वाटलं जेव्हा एकनाथ शिंदे यांनी शिवसेना फोडली तेव्हा त्यांना गद्दार गद्दार बोलू आणि त्यांच्या विरोधात बोलून जनतेमध्ये सहानुभूती मिळवू आणि म्हटलं गेलं पहिल्या निवडणुकीला म्हणजे लोकसभेला याचा फायदा देखील झाला. ठाकरेंच्या सेनेला लोकसभेत 9 जागा मिळाल्या, पण शिंदेंना देखील कमी जागा नव्हत्या, 7 जागा त्यांना लोकसभेला मिळाल्या होत्या. आता पुढे जेव्हा महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक आली, उद्धव ठाकरेंनी मुंबईचा गड चांगला राखला, परंतु संपूर्ण महाराष्ट्रात त्यांना 20 जागा मिळवता आल्या आणि शिंदेंनी मिळवल्या तब्बल 57 जागा. गद्दार, खोके सरकार हा सगळा विरोधकांचा अजेंडा मागे पडला असं विश्लेषकांचं मत आहे. आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने आता तेव्हापासूनच विधानसभेच्या निवडणुकीपासूनच भरारी घेतली आहे असं देखील म्हटलं जात आहे. परंतु आता हीच भरारी आगामी निवडणुकीत विरोधकांना, ठाकरेंच्या सेनेला फक्त भारी पडत नाहीये, तर ती एकनाथ शिंदे यांनी भाजपचं देखील मार्केट खाल्लंय, त्यांना देखील भारी पडले असं देखील एक राजकीय वर्तुळात आता चर्चा सुरू आहे. म्हटलं जात आहे भाजपला युतीशिवाय पर्याय आता सुटलेला नाहीये, राहिलेला नाहीये. आणि नेमका हा विषय काय आहे, एकनाथ शिंदे यांनी भाजपाला आणि ठाकरेंना कसं पछाडलंय, ही जी राजकीय वर्तुळात चर्चा आहे ती नेमकी काय आहे, हे सगळं काही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर मंडळी, जसं मी तुम्हाला सांगितलं, एकनाथ शिंदे यांनी विधानसभेला मोठी मुसंडी मारली. त्यांना 57 जागा महाराष्ट्रात मिळाल्या, त्यांचे 57 आमदार निवडून आले. आज भाजप विधानसभेत 132 जागा राखून आहेत आणि त्यांना शिंदेंची जोड नसेल तर फक्त अजितदादांच्या राजकारणावरती अवलंबून राहावं लागेल. आणि महत्वाचं म्हणजे राजकीय विश्लेषक म्हणतात भाजपसाठी हे पण धोक्याचंच आहे, फक्त अजित पवारांबरोबर एक युती करून राहू शकत नाही, त्यांना शिंदेंची जोड लागेल. कारण की उद्या जर अजित पवारांबरोबर मिळून शरद पवार यांनी जर काही राजकारण करायचं ठरवलं तर कशाचाही सुगावा म्हणजे चाहूल न लागता कधी सत्ता पलटेल ही देखील सत्ताधारी पक्षाला समजणार नाहीये. ही अशी परिस्थिती निर्माण होऊन राहील असं राजकीय विश्लेषक म्हणतायत. आणि आज जर पुन्हा आपण रविवारी लागलेल्या निकालांकडे पाहतो, ज्यात नगर परिषदांच्या निवडणुकांमध्ये भाजपला 133 जागा मिळाल्या, शिंदे सेनेला दुसऱ्या क्रमांकाची म्हणजे 46 जागा मिळाल्यात आणि अजितदादांची राष्ट्रवादी 34 नगर परिषद जिंकली आहे.
हा जर आपण नगर परिषदेचा निकाल पाहतो तर पुढे जे विरोधक आहेत म्हणजे खास करून शिंदे यांची शिवसेना खरी नाहीये हे म्हणणाऱ्या ठाकरेंच्या सेनेला फक्त 6 जागा या नगर परिषदांमध्ये मिळाल्या आणि काँग्रेसला त्यातल्या त्यात 29 नगर परिषद जिंकता आल्या. हे सगळं सांगण्याचं कारण काय, तर एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि भाजप यांच्यातील वाद आपण सातत्याने ऐकत आलोय, तशा बातम्या आपण पाहिल्या आहेत. नगर परिषदेच्या निवडणुकीदरम्यान कोकणातील वाद जोरात उफाळलेला हे देखील आपण पाहिलंय. राणे कुटुंबाचा वाद आणि निलेश राणे यांनी भाजपाला कसं शिंगावर घेतलं हे सगळं आपण सर्वश्रुत आहे आपल्यासमोर. एकनाथ शिंदे यांची शिवसेना भाजपला नडत होती, नगर परिषदांदरम्यान नडत होती, जागा त्यांना जास्त पाहिजे यासाठी विधानसभेमध्ये ते नडत होती, काही जागांवर मैत्रीपूर्ण लढत करून भाजपला घेरत होती. मालवण, सांगोला, पालघर, डहाणू अशा जागा त्यांनी भाजपच्याच विरोधात एक हाती आता मिळवल्या हे सगळं करून, आणि आज त्याचाच परिणाम म्हणजे ते शिंदेंनी मिळवलेल्या 46 नगर परिषदेच्या जागा आहेत असं विश्लेषकांचं म्हणणं आहे. आज राजकीय विश्लेषक म्हणतायत एकनाथ शिंदे यांनी ज्या जागा मिळवल्या त्याचं कारण हे आहे की त्यांना भाजप विरोधात त्यांनी एक राजकारण केलंय. आज भाजपच्या हिंदुत्वाची स्पेस जरी कुणी घेतली असेल तर ती देखील एकनाथ शिंदे यांच्याच शिवसेनेने घेतली आहे. ठाकरेंच्या सेनेचा हिंदुत्वाचा मुद्दा कसा निमुळत्या वाटेला गेलाय हे देखील याच शिंदे यांनी जनतेला पटवून देण्याचा प्रयत्न देखील त्यांच्या भाषणामधून या अगोदर देखील केलाय. आज शिवसेना भाजपच्या नंतरचा एक पक्ष ठरतोय. दुसऱ्या क्रमांकावर येऊन त्यांच्या शिवसेनेने एक स्पष्ट इशारा देऊन सांगितलंय की तुम्हाला आमच्या शिवसेनेशिवाय, आमच्या बरोबर युती केल्याशिवाय कोणत्याच महापालिकेत सत्ता मिळवता येणार नाही. आणि ही जी चर्चा आहे ती राजकीय वर्तुळात देखील आहे. वरिष्ठ पत्रकार देखील असंच काही सांगतात. आज विधानसभेत सत्ताधारी पक्ष 200 पार आहे. नगर परिषदेत 288 पैकी जो 200 पारचा आकडा महायुतीचा गेलाय तो देखील शिंदे सेना आणि अजितदादांच्या पक्षामुळेच आहे आणि त्यातही शिंदे सेनेचेच जास्त जागा आहेत. विश्लेषकांच्या मते मागच्या नगर परिषदेचा निकाल महापालिकेचीच एक लिटमस टेस्ट होती असं देखील म्हटलं जातं. व्हिडिओच्या शेवटी काय तर एकनाथ शिंदे यांनी त्यांचा स्ट्राईक रेट वाढवलेला आहे. एकनाथ शिंदे म्हणालेले की मला हलक्यात घेऊ नका. आता हे त्यांनी ठाकरेंच्या सेनेला उद्देशून म्हटलंय असं मीडिया बातम्या एक चालवत असलं, पण आता हीच गोष्ट भाजपला देखील लागू होत असल्याचं एक म्हटलं जातंय. एकनाथ शिंदे यांनी नगर परिषदेतून दाखवून दिलंय त्यांची शिवसेना ही ग्रामीण भागात देखील पोचलेली आहे. भाजप विरुद्ध लढून त्यांना टक्कर देण्या इतपत ती स्ट्रॉंग झालेली आहे आणि महापालिकेत सत्ता हवी असेल तर भाजपाला आता एक पाऊल मागे जाऊन एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला वरचढ असल्याचे मान्य करावं लागेल. महापालिकेची लिटमस टेस्ट महायुतीने जिंकली असून भाजपाला शिंदेसोबत युतीशिवाय पर्याय सोडला नाहीये हे देखील आता विश्लेषक म्हणतायत. मात्र तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.